नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि त्यातला आपला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर ह्या सणासाठी कोकणाची पारंपरिक रेसिपी पातोळ्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे पातोळ्या बनवण्यासाठी सर्वप्रथम मी सारण बनवणार आहे. तर एका कढईमध्ये बारीक गॅसवर 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि इथे मी 1 वाटी एवढं गूळ घेतलेले आहे. आता हे सेंद्रिय गूळ घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉर्मल गूळसुद्धा वापरू शकता. आता ज्या वाटीने गूळ घेतलं तेवढेच सेम वाटीने 2 वाटी एवढी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता दोन्ही छान असं मिक्स करायचं. मिक्स झालं की त्यामध्ये छोटी वाटी भरून मी काजूची पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे एवढे चारोळी घातलेली आहे. आता जर इथे तुम्हाला जे आवडीचे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही तिथे मिक्स करू शकता. आता सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि सारण शिजू द्यायचं. आता सारण इथे शिजलेलं आहे, अगदी सुक्कं झालेलं आहे. आता गॅस घालवायचा आणि ह्यामध्ये 2 चमचे एवढे जायफळ वेलचीची पूड घातलेली आहे.
पातोळ्याची उकड बनवण्यासाठी भांडं भरून इथे मी पाणी घेतलं आहे. त्याच्यात मी अर्धा चमचा मीठ, 1 टीस्पून एवढं गूळ, 1 टीस्पून एवढं तूप घालून ते चांगलं मिक्स करून झाकण लावून पाण्याला उकळी आणण्यासाठी ठेवूया. आता इथे आपल्याला काकडीच्या पातोळ्या बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ दाखवलेली काकडी एक अख्खी मोठी काकडी घेतली आहे. त्याच्यात साल काढून आपल्याला त्याचा किस बनवायचा आहे. आता ज्या भांड्याने मी पाणी घेतलं आहे तेच तेवढंच भांडं भरून मी हा काकडीचा किस घेतला आहे. आता हा किस घालून पुन्हा झाकण लावून पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. आता ज्या भांड्याने आपण पाणी घेतलं त्याच भांडाभर आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घालून झाकण लावून 1 ते 2 सेकंदासाठी ते तसंच ठेवायचं आहे. 1 ते 2 सेकंदानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करायचं आहे. आता इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगली उकड चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला एक वाफ आणायला द्यायची.
आता ही जी उकड केलेली ती आपण एका परातीत घ्यायची आणि थंड बिलकुल करायला द्यायची नाही, गरम असतानाच आपण ती मळून घ्यायची आहे. आता सुरुवातीला खूप गरम आहे त्यामुळे मी एक तांब्या घेतलेला आहे, त्या तळाला पाणी लावून अगदी त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि मग साधारण थंड झालं म्हणजे आपला हात आपण लावू शकतो इतपत थंड झालं की आपण थोड्या थोड्या पाण्याच्या मदतीने छान अशी आपली उकड जी आहे ती मळून घ्यायची आहे. अगदी मऊसूत अशी ही उकड आपली मळून झालेली आहे. आता आपण पातोळ्या करायला सुरुवात करूया. आता इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत. आता ही गावची हळदीची पानं आहेत आणि थोडी सुकली आहे.
आता हे गावचं पान आहे आणि खूप मोठं होतं म्हणून ते मी मधून कापलेलं आहे. आता स्वच्छ असं पाना धुवून घ्यायची आणि त्याला आपण पाणी लावायचं आणि पाणी लावून मळलेली जी उकड आहे त्याचा एक गोळा घ्यायचा आणि ती अशी व्यवस्थित थापून घ्यायची. शक्य तेवढी पातळ आपल्याला इथे जी आपण जी पातोळी थापलेली आहे ती शक्य होईल एवढी पातळ आपल्याला थापायची आहे. आता त्यामध्ये सारण भरायचं आणि व्यवस्थित फोल्ड करून सगळी त्याची जी कडा जी आहे ती व्यवस्थित पॅक बंद करून घ्यायची. आता ही पातोळी बघा व्यवस्थित हळदीच्या पानात मी बंद करून घेतलेली आहे आणि एक एक करून आपण ही हळदीची पानं जी आहेत ती वाफवायला ठेवायची आहेत. आता ही करेपर्यंतच मी साईडला पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये हे जे पातोळ्याचं ताट आहे ते ठेवायचं आणि झाकण लावून 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ह्या पातोळ्या उकडून घ्यायच्या आहेत. आता पातोळ्या बघू शकता 15-20 मिनिटानंतर छान शिजलेल्या आहेत आणि आता मी तुम्हाला एक दाखवते उघडून. तुम्ही बघू शकता पातोळी अगदी मस्त दाबून भरलेली आहे, त्याच्यामुळे तो जो गुळाचा जो कलर आहे तो सुद्धा असा उतरून आलेला आहे आणि पातोळी आपण पातळ थापल्यामुळे छान अशी ट्रान्सपरंट दिसत आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. तुम्ही बघू शकता पातोळी छान अशी गच्च भरलेली आहे. त्यावर तूप घालायचं आणि पातोळी खायला सुरुवात करायची. तर जर का तुम्हाला ही माझी पातोळ्याची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.